लोकशाही चॅनलवरील शासनाने केलेली बंदी तात्काळ उठवण्यात यावी अशी मागणी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आले आहे. कागदपत्र अपूर्ण तेच कारण देत शासनाने 30 दिवसांकरिता लोकशाही चॅनलवर बंदी घातली आहे. त्यामुळे महाराष्ट्रभरातून या घटनेच्या प्रसारमाध्यमे व वृत्तवाहिन्यांच्या प्रतिनिधींकडून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. लोकशाहीवर घातलेली बंदी ही लोकशाहीची गळचेपणी असल्याची प्रतिक्रिया धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष हेमंत मदाने यांनी दिली आहे. त्यामुळे लोकशाहीवरील बंदी तात्काळ उठवण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आली आहे. याप्रसंगी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष हेमंत मदाने, ज्येष्ठ पत्रकार यशवंत हरणे, पत्रकार राजेंद्र गर्दे, पत्रकार योगेंद्र जुनागडे, पत्रकार सुनील निकम, पत्रकार सचिन उपकारे, पत्रकार निलेश भंडारी, पत्रकार प्रकाश चव्हाण, पत्रकार अजिम शेख, पत्रकार सोपान देसले, पत्रकार शांताराम अहिरे, पत्रकार रवींद्र कडरे, पत्रकार राजेंद्र गुजराती, पत्रकार जीवन शेंगडे, पत्रकार भास्कर फुलपगारे यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने लोकशाही पॅनलला जे 30 दिवसांसाठी शासनाने बंद करायचं ठरवलं आहे, त्याच्या विरोधामध्ये आज आम्ही निषेधपत्र दिलेलं आहे. लोकशाही मराठी चॅनल तात्पुरते बंद करण्यात आलेले आहे. ही बाब निषेधार्ह आहे आणि आमची अशी मागणी शासनाला की कुठल्याही प्रकारची चौकशी, सखोल चौकशी न करता डायरेक्ट तुम्ही 30 दिवसासाठी लोकशाही चॅनल बंद केलं हे बरोबर नाही. आम्ही आमच्या निवेदनामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, लोकशाही मराठी चॅनल तात्पुरते बंद केल्याबद्दल आम्ही शासनाचा निषेध करतो. मराठी जनतेचा आवाज उठवण्यासाठी सुरू झालेले आहे शासनाचे चॅनल लोकशाही चॅनल हे चौथे वर्ष आहे. अवघ्या 4 वर्षामध्ये महाराष्ट्रातील असंख्य प्रश्नांना त्यांनी वाचा फोडण्याचे काम केले. जनतेच्या न्यायासाठी सातत्याने झगडणाऱ्या व विविध प्रकारच्या प्रश्नांची उकल करून त्यांना ऐरणीवर आणणाऱ्या या चॅनलचे प्रसारण तात्पुरते बंद करणे म्हणजे पत्रकारितेचा गळा दाबण्यासारखे आहे. अशी कारवाई करून शासन इतर चॅनलला एक प्रकारे इशारा देत आहे. लोकशाही चॅनलबाबत चाललेला गळचेपीचा आम्ही निषेध करतो व शासनाने मुदत देऊन तातडीने चॅनल सुरू करावे अशी आम्ही मागणी करतो. आणि हे निवेदन आम्ही कलेक्टरला दिलेलं आहे. कलेक्टर म्हणाले की मी शासनाला ताबडतोब कळवतो आपल्या भावना, त्या संदर्भामध्ये आम्ही शासनाशी बोलतो आणि मग आपल्याला कळवतो असं जिल्हाधिकाऱ्यांनी हे निवेदन घेताना सांगितलं आहे.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.